नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चुलीवर चिकन बनवणार आहे. तर एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आणि सर्वांना आवडणारी अशी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथं पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे, धुतलेलं आहे आणि मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे. आता इथं कुकर घेतलेला आहे, तुम्ही कढईत पण शिजवू शकता. मी इथं कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. इथं सुरुवातीला कांदा तळून घ्यायचा आहे बारीक कट केलेला. अर्धा चमचा लसूण पेस्ट आहे, ती पण तळून घ्यायची आहे कांद्यासोबत. आता कांदा थोडासा तळत आलेच त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचे. आता एकदा हे चमच्यानं हलवून घ्यायचे, तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. आता हे वर ताटात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि झाकण लावायचे. जास्त पाणी टाकायचं नाही कारण यालाच पाणी सुटतंय. आता एकदा पाणी टाकल्यावर हलवून घ्यायचे आणि टोपण लावून घ्यायचे. आता दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी कुकर खाली ठेवलेला आहे थंड होण्यासाठी. आता इथं कढई घेतलेली आहे, सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कांदा आणि खोबरं टाकले. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथं मी दालचिनी, लवंग आणि मिरे घेतलेले आहेत दोन दोन. आता या तेलामध्ये परतून घ्यायचे. आता टोमॅटो घेतलेला आहे एक कट करून, ती पण याच्यामध्ये भाजून घ्यायचे. आता हे सर्व भाजत आलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण्यासाठी घ्यायचे. आता मी यातच कोथिंबीर, लसण टाकलेलं आहे, वाटून आणलेलं आहे थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट बनवायची. आता इथं तेल टाकायचे आणि वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तेल सुटे आता इथे या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तर घरगुती काळं तिखट टाकायचं एक चमचा.
आता हे छान असं परतून घ्यायचं. धने जिरे पावडर टाकलेला आहे एक एक चमचा. आता इथं motton मसाला घेतलेला आहे, एक एक पाऊच घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथं एकदम छान असा मसाला तळलेला आहे. आता हे चिकन टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये कुकरमधलं आणि त्यातच पाणी पण टाकायचे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आता इथं उकळी आलेली आहे. तर मी जे घरी बनवलेला येसर आहे ते पण याच्यात एक चमच्यावर टाकून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यातच टाकून घेणार आहे, कारण जास्त पाणी टाकलेलं आहे मी आधीच ह्या भाजीमध्ये. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची. आता इथं एकदम छान असं चिकन तयार झालेलं आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.